मुंबई तक जाने वाली लंबी और चौड़ी ही जैसे एक नंबर प्लेटफॉर्म पे आ रही है।
छत्रपती शिवाजी महाराजांचे किनवट येथील अनुयायी रायगड, राजगड, मुरुड जंजिरा, विशालगड, पन्हाळगड, प्रतापगड या ठिकाणी आपल्या मुलांसह जाऊन दीपावली सण साजरा करणार आहेत. तर आपल्यासोबत या ठिकाणी रायगड, जंजिरा, राजगड, विशाळगड, प्रतापगड, पन्हाळगड या ठिकाणी जाणाऱ्या ह्या छोट्या मुली आहेत. त्यांना आपण विचारूयात, आपण कुठे कुठे जाणार आहात?
जय जिजाऊ, जय शिवराय. महाराष्ट्राच्या शेवटच्या टोकापासून तेलंगणा सीमा भागावरती किनवट, जिल्हा नांदेड येथून शिवरत्न मावळा ग्रुप निघालेला आहे, स्वराज्याची राजधानी रायगडावरील पहिली दिवाळी साजरी करण्यासाठी. शिवरत्न मावळा ग्रुपमध्ये 6 वर्षाचे श्रेयश कदम, 9 वर्षाचा आयुष भवरे आणि 60 वर्षाचे प्राध्यापक विजय खुपसे सर असे मिळून 20 जण जाणार सामील आहेत. या आम्ही हा आमचा सिंहगड, प्रतापगड, मुरुड जंजिरा, राजगड, रायगड येथलचा प्रवास यशस्वीरित्या प्राप्त हो हा मा जिजाऊंच्या पोटी नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? धन्यवाद.
आपल्या सर्व विद्यार्थ्यांना, आपल्या सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास माहीत व्हावा आणि त्यावेळेस अत्यंत प्रतिकूल परिस्थिती असते वेळेस त्यांनी एवढे भव्य दिव्य गड किल्ले उभारले आणि त्या माध्यमातून स्वराज्य स्थापन केलं. तर अशाच पद्धतीने या ठिकाणी 18 पगड जातीतील आपले मावळे राजगड, मुरुड जंजिरा, रायगड या ठिकाणी जात आहेत. प्राध्यापक खुपसे सरांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी, हा खुपसे सर.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज आम्ही किनवट तालुका, जिल्हा नांदेड या ठिकाणची जी मॉर्निंग वॉक टीम आहे, या मॉर्निंग वॉक टीमच्या सर्व ग्रुप आणि त्यांचे जे पाल्य आहेत, या पाल्याच्या समवेत आम्ही आज किनवटवरून ट्रेकिंगसाठी आपले शिवछत्रपती शिवाजी महाराज यांचा जो रायगड किल्ला आहे, राजगड किल्ला आहे, तोरणा किल्ला आहे, मुरुड जंजिरा किल्ला आहे आणि इतर किल्ले जे आहेत, या किल्ल्यांवरती ट्रेकिंग करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणाहून निघणार आहे. आणि दरवर्षी या ठिकाणी आमचा ट्रेकिंगचा कार्यक्रम असतो आणि हा ट्रेकिंगचा कार्यक्रम असा विशेष आहे की दीपावली आहे आणि दीपावली आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जो किल्ला आहे, त्या किल्ल्यांवरती या ठिकाणी आम्हाला सगळ्याच विद्यार्थ्यांसमवेत त्या ठिकाणी ही दीपावली साजरी करायची आहे आणि दरवर्षीच अशा प्रकारचा आमचा हा कार्यक्रम असतो आणि तो कार्यक्रम आम्ही या आगळ्या वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी त्या ठिकाणी जाऊन आम्ही करणार आहोत. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका ठिकाणी म्हणतात की जे लोक इतिहास विसरतात ते इतिहास घडू शकत नाही आणि आपल्या शूरतेचा, वीरतेचा, पराक्रमाचा इतिहास आपल्याला माहीत व्हावा यासाठी आपल्या मुलाबाळासाठी ते राजगड, रायगड या ठिकाणी जात आहे. धन्यवाद.